ते यावं एवढं दर्पण दे. ते जास्त नाही बोलत, काल काय बोलला जाऊन नाही, ते जास्त बोलत नाही कारण ते म्हणतात ते लई पातळी सोडून बोलत आहेत असं म्हणतो. खूपच छान बोलत नाहीत ते, ते पातळी सोडून बोलतात. म्हणजे तसंच असतं मग आपल्या पातळ्या आणि फातळ्या काही नसतं आपल्यापाशी. हा, तुला आपल्याला आपल्यात बदल करावाच लागणार आहे, त्याशिवाय पर्यायच नाही. कुणी कुणाचं नाही, सिद्ध झालं या दोन वर्षात. ज्यांना आपण आपले म्हणत होतो ना ते आपल्या विरोधात गेले. आरक्षण नाही पाहिजे म्हणतात, मिळून देऊ नका, आमच्यात नको, तो यात नाही कोणाचा जातो मग ते यावं एवढं दर्पण दे. ते जास्त नाही बोलत, काल काय बोलला जाऊन नाही, ते जास्त बोलत नाही कारण ते म्हणतात ते लई पातळी सोडून बोलत आहेत असं म्हणतो. खूपच छान बोलत नाहीत ते, ते पातळी सोडून बोलतात. म्हणजे तसंच असतं मग आपल्या पातळ्या आणि फातळ्या काही नसतं आपल्यापाशी. हा, तुला आडं पडायचं कोणी सांगितलं? हिंदू आहे ना आपण, किती सोपं गणित आहे. हिंदू आहे, तुम्हाला हिंदू जगवायचा, हिंदू मोठा करायचा, आणि आम्ही हिंदू आहे ना. आरक्षण देताना हिंदूच विरोध करतोय आम्हाला. आणि जे आमचा शत्रू तो पाणी वाटितोय, केळं वाटितोय. ही रिअल परिस्थिती आहे. तुम्हाला सत्य मानावं लागणार आहे, नाकारून नाही चालणार. ज्यांना आपण आपले म्हणत होतो ते आपल्या पोरांच्या मूर्त्या पाडायला लागले, आरक्षण मिळवून द्यायला तयार नाही. सगळ्यांनी एक फळी तयार केली. आता ते एवढे एवढे दीडशे जणांची केली तुम्ही का मला विरोध करायसाठी? अरे तो एक दीडशे येऊन दे, नाही तर पाचशे देऊन दे, नाही पालथी पाडले ना त्या आईला खानदान नाही सांगणार. हा, तो किती काय येऊन दे. गेलो आरक्षणात आम्ही, तू कशाला मराठी नाराज उलट त्या येवल्यावाल्याने समजून घ्यायला पाहिजे. आपण विरोध केला तरी मराठी आरक्षणात गेली, त्याच्यापेक्षा कशाला नाराज अंगावर घ्यायची, मिळू द्या. राहिले तेच किती का आता सात आठ टक्के राहिले, ते किती राहिले ते मी आता घालणारच. एकोणतीस ऑगस्टला मराठी आरक्षणात गेले म्हणजे गेले. आता एक दोन तीन कामं सांगतो तेवढे करा, एकाने गप्प बसायचं नाही. पहिलं काम, इथं बसलेल्या प्रत्येक माणसाजवळ एक हजार नंबर आहे, मोबाईल मध्ये आहेत का नाही? त्याच्यात पाचशे तर मराठीचे असतील. रोज एक दंगा उठवायचा, प्रत्येकाने फक्त फोन करायचा एकमेकाला, मी मुंबईत चाललोय तू चल. किती सोपं गणित आहे. एखाद्या माणसाला जर पाच पन्नास फोन आले, तो सकाळी फोन करून तुम्हाला म्हणणार तो पाय पडतो मला फोन न करू, शंभर फोन आले आता बोल मुंबईला येतो बाबा, फोन करू नको. दुसरं काम हे लय.